कोल्हापूर येथे रामकृष्ण हॉलमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण सन्मान कार्यक्रम संपन्न झाला. पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार धैर्यशील माने, जिल्हाधिकारी अमोल येडगे, आयुक्त के मंजुलक्ष्मी, जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांच्या उपस्थितीत पात्र महिलांना सन्मानित करण्यात आले.
दिवशी होणाऱ्या या रक्षाबंधनाच्या निमित्ताने तुम्हाला शुभेच्छा देतो आणि या लाडक्या भावाने तुम्हाला दिलेली भेट हे कर्तव्य आहे. आम्ही कुठले उपकार केलेले नाही आणि आपल्या या संसाराला थोडीशी मदत व्हावी या अपेक्षेनं हे आम्ही सहकार्य केलेलं आहे. मी याला गिफ्ट भेट असं म्हणणार नाही. तुमचं आणि माझं नातं हे प्रेमाचं आणि निर्भेळ आहे. बंधू भगिनींनो, आता एकच थोडीशी एक लाख अठ्ठावीस हजार या भगिनीची अजूनही आधारशी लिंक झालेलं नाही. अजून बँकेचं के वाय सी त्यांनी केलेलं नाही. मी कालच सगळ्यांना आव्हान केलं फोनवरून की ज्या ज्या महिलांनी अद्याप हे आधार लिंक केलेले नाही त्यांनी ताबडतोबीनं आपल्या बँकेत जाऊन ही के वाय सी केली पाहिजे. पैसे जर नाही आले तर तुम्हीच म्हणाल की लाडक्या भावानं फसवलं वाटतं आम्हाला. तर आमची यामध्ये आता काही चूक नाही. आपल्या राहिलेल्या एक लाख अठ्ठावीस हजार या जिल्ह्यातील माझ्या लाडक्या बहिणीने आधार लिंक करून घ्यावं एवढी कळकळीची विनंती मी या निमित्ताने करणार आहे.